आज आपल्यासोबत मावळ तालुक्याचे ज्येष्ठ नेते, काँग्रेस आयचे एक निष्ठावंत कार्यकर्ते पैलवान चंद्रकांतजी सातकर आहेत. त्यांनी गेल्या 50 वर्षापासून अनेक निवडणुका पाहिल्या, अनेक निवडणुका लढवल्या आणि अनेक कार्यकर्ते घडवले. परंतु आज देशामध्ये जे एक वेगळं राज्यामध्ये एक जे वेगळं वार आहे त्याबाबत आपण त्यांच्याशी या ठिकाणी बातचीत करूया. साहेब, पहिल्यांदा आपलं आमच्या प्रजावार्ता न्यूजमध्ये स्वागत आहे. तुम्ही अनेक निवडणुका पाहिल्या, अनेक निवडणुका केल्या, अनेक निवडणुका लढल्या, परंतु आताची ही निवडणूक आपल्याला वेगळी कशा प्रकारे वाटते?
याचं कारण असं आहे की यापूर्वी आम्ही ज्या निवडणुका लढलो आम्ही भाग्यशाली आहोत, कारण त्या काळामध्ये खिशात 5 रुपये जरी नसले तरी स्वतःची घरातून भाकरी भाजी घेऊन डबा घेऊन कार्यकर्ते यायचे आणि पक्षाचं काम करायचे. आताची परिस्थिती नाही. जरी पक्षानं आपल्याला उमेदवारी दिली तरी देखील कार्यकर्ते पैशाची वाट पाहतात. याचं कारण ह्या तालुक्यामध्ये मदन बापनाच्या काळापासून तर सुनील शेळकेच्या काळापर्यंत निवडणुकीमध्ये पैशाचं वाटप मोठ्या प्रमाणामध्ये झालेलं होतं आणि त्याचा परिणाम राजकारणावर झाला होता. पण आताची जी परिस्थिती आहे महाराष्ट्राची, ही केंद्र सरकारने जे फोडाफोडीचं राजकारण केलं, शिवसेना फोडा, राष्ट्रवादी काँग्रेस फोडा, काँग्रेस फोडण्यासाठी त्यांनी जबरदस्त प्रयत्न केले, 12-13 आमदार, पण एकच मासा त्यांच्या हातात सापडला, अशोक चव्हाण. तो पूर्वी त्यांच्यावर जे केस होती, काय तिचं नाव मी विसरून गेलो, ते आदर्श घोटाळा, त्याच्यामध्ये स्वतः फडणवीसनी त्यांना सांगितलं मुख्यमंत्री असताना की तुम्ही जर काँग्रेस सोडली नाही तर तुम्हाला नोटीस येईल ईडीची आणि तुम्हाला जेलमध्ये जावं लागेल.
मावळमध्ये देखील राष्ट्रवादी, भाजपा, RPI आणि शिवसेना असे तीन एकत्र पक्ष आहेत आणि दुसरीकडे काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना असं गणित आहे. मग हे पूर्वी असं कधी गणित नव्हतं.
नाही
तर आत्ताचं समीकरण किंवा तुम्ही मावळच्या मतदारसंघापुरतं कसं पाहता याच्यामध्ये?
नाही, आताचं जे समीकरण आहे ना, जी पक्षात फूट पडली ना, शिवसेनेत 2 गट पडले, राष्ट्रवादी 2 गट पडले, पुन्हा अशोक चव्हाणला फोडला, हे जे फोडाफोडीच्या राजकारणामध्ये जे काय वातावरण घडलं त्या वातावरणामध्ये हे सगळे फेरबदल झालेले, इलेक्शनचे सगळे निर्णय बदलून गेलेत. पूर्वी कसं होतं, भाजप आणि काँग्रेस, दोनच समोरासमोर शत्रू म्हणून उभे राहायचे. आज ती परिस्थिती नाही आहे आणि त्यामुळे लोकांनी आता दोन राष्ट्रवादी काँग्रेस झाल्यामुळे एक शरद पवारचा गट, एक अजित पवारचा गट. मग एका गटात राहणारी माणसं मावळ तालुक्यातली अजित पवारकडे जायचं का शरद पवारकडे जायचं, अशा द्विधा मनस्थितीत आहे.
द्विधा मनस्थिती असल्यामुळे यावेळेला तुमच्या काँग्रेसला किंवा आत्ताच्या शिवसेनेच्या उमेदवाराला त्याचा काही फायदा होईल का?
फायदा होईल ना. या सगळ्या बिघडलेल्या वातावरणाचा फायदा हा 100% वाघेरेला होईल.
मावळ तालुक्यातून काय परिस्थिती राहील वाघेरेंची?
मावळ तालुक्यात तो एक नंबरला राहील.
आणि वारण्याची वाघेरे का वारणे?
हो, किती नंबरने पुढे राहील, किती मतदान होईल याची मी गॅरंटी देत नाही. पण आज जे तालुक्याचं जे काय सुप्त वातावरण ज्याला म्हणतात की कुणालाच अंदाज लागणार नाही मतदारांचा. मतदारांनी निवडणूक हातात घेतलेली आता. आता नेत्यांच्या हातात नाही. चंद्रकांत सातकर सांगतो म्हणून इकडं मतदान करा. जसं मदन बापना म्हणला होता की मावळ तालुक्यातलं मतदार हा मेंढरे आणि त्यांना सांभाळणारे धनगर आहे, ढमाले सातकरासारखे ते धनगर मी हाताशी धरतो, आपोआप मेंढरे येतात. आज ती परिस्थिती नाही.
मावळ तालुक्यामध्ये एक माजी मंत्री आहेत, एक विद्यमान आमदार आहेत, संत तुकारामचे संचालक आहेत, अनेक नेते आहेत दोन्ही पक्षाचे आणि सगळे पॉवरफुल नेते आहेत. पण जर मावळ तालुक्यामधून वाघेरेला तुमच्या मताप्रमाणे वाघेरेला मतदान जास्त झालं किंवा त्यांना लीड राहिलं तर मग ह्या नेत्यांचा इथं अपमान नाही का?
नाही, काय आता अपमान वाटायचं काय कारण आहे? लोकांनीच निवडणूक हातात घेतलेली, नेत्यांचं कुणी आता ऐकत नाही. मी तुम्हाला उदाहरण दिलं नाही, मी जरी उद्या भाषणात काही केलं, किती जरी मी बीजेपीला शिव्या घातल्या, वाईट जरी बोललो, पण लोकांच्या मनाचा अंदाज आज हे कुणाला लागत नाही. इव्हन तुम्ही सुद्धा आता मला म्हणाल की मी वाघेरेच्या बाजूने, पण खरं नाही. तुमचं मत तुम्हाला माहिती, मला माहित नाही. अशी परिस्थिती तालुक्यात.
प्रचाराची यंत्रणा देखील दोन्ही उमेदवारांच्या असे काही वेगळ्या प्रकार दिसत नाही.
आता
पूर्वी कसे भिंती रंगवायच्या, पोस्टर लागायचे, स्पीकरच्या गाड्या फिरायच्या, पण आता तसा पण कुठं यंत्रणा दिसत नाही. आता प्रचार नेमका कसा चालू आहे?
नाही, याचं सांगतो तुम्हाला, मीडिया एवढी फास्ट झालेली. फॉर एक्झाम्पल तुमचं ते काय हां, व्हॉट्सअप, फेसबुक आणि दुसरं कोणते
WhatsApp, WhatsApp, फेसबुक, ट्विटर, इंस्टाग्राम,
नाही नाही एक बघा ते मीडियामध्ये यूट्यूब.
न्यूज पोर्टल, YouTube.
हा, Media इतकी स्ट्रॉंग आहे आता, इतकी स्ट्रॉंग आहे आता, तुमच्यासारखे तुम्ही हा प्रचार करणार, याच्यावर लोक विश्वास ठेवतील, पण नेत्यांच्या भाषणावर ठेवणार नाही. अशी परिस्थिती आहे. लोकांचा विश्वास मीडियावर आहे.
आणि मीडिया दररोज सगळं चेंजिंग चालू असतं, आज काय, उद्या काय, परवा काय. पत्रात इतक्या बातम्या भारी भारी येतात चांगल्या की त्या बातम्या वाचून लोकांचं मत तयार होतं.
मावळ तालुक्यात जर तुमच्या मताप्रमाणे आज जर वाघेरेंना आघाडी राहिली किंवा जरी बरोबरी साधली तरी मग पुढच्या आमदारकीच्या निवडणुकीमध्ये इथे शिवसेनेचा उमेदवार असेल का काँग्रेसचा असेल का परत राष्ट्रवादी शरद पवारचा गटाचा उमेदवार असेल या युतीच्या विरोधात?
आता या बाबतीमध्ये पवार साहेबांनी स्वतः मला बोलावून घेतलं होतं, मोदीबाग ते राहते तिथं, आणि मला म्हटलं होते की लोकसभेला तुम्हाला शिवसेनेला जागा सोडावी लागेल, तुमच्याकडे कॅन्डिडेट आहे का, आहे काँग्रेसचा कोण उभं राहायला? तर आमच्याकडे कॅन्डिडेट नव्हता. लोकसभा लढवायची म्हणजे प्रचंड खर्चाचं काम आणि तो उमेदवार वेल एज्युकेटेड पाहिजे, काय का होईना पण त्याचा थोडाफार परिचय पाहिजे लोकांमध्ये, त्याने अनेक पदं बसवलेली पाहिजे, असा उमेदवार आमच्याकडं तालुक्यात नव्हता. त्यामुळे मी पवार साहेबांनी सांगितलं की साहेब काँग्रेसकडे उमेदवार नाही, मग तुम्ही नाराज होणार नाही का? नाही म्हणलं, आम्हाला विधानसभेला उमेदवार आहे आमच्याकडं, आम्हाला विधानसभा सोडा, आम्ही पार्लमेंटची जागा पवार गटाला देतो, तुम्हाला जो उमेदवार उभा करायचा तर करा, आम्ही त्याला निवडून आणतो. मग त्यांनी मला परत प्रश्न केला, आमच्याकडे कॅन्डिडेट नाही,
बरोबर.
ही जागा उद्या शिवसेनेला जर सोडली तर पहिल्यांदा कोण कॅन्डिडेट राहावं शिवसेनेचा? मी एकदम झटदिशी बोलून गेलो, काही विचार ना, म्हणलं संजोग वाघेरे. म्हटलं तू संजोग वाघेरे ते कसे काय राष्ट्रवादीचे शिफारस करू? साहेब तो तुम्हाला मानणार आहे संजोग वाघेरे, महापौर होता, स्टँडिंग कमिटीचा चेअरमन होता, त्याचं घराणं ओरिजिनल पहिल्यापासून तुमच्यावर प्रेम करणारं घराणं, तुम्ही जर तुमच्या पक्षातर्फे त्याला बसवलं तर आम्ही त्यांचं काम करू. म्हणजे आम्हाला पण ती जागा सुटलेली नाही राष्ट्रवादीला, ती शिवसेनेला सुटली. मग म्हणलं साहेब शिवसेनेला जागा सुटली असेल तर तुमच्या शिवसेनेच्या गटातून उद्धवच्या जर तुम्ही संजोग वाघेरेला उमेदवारी दिली तर माझं मत मला सांगतंय 100% तो खासदार होईल, तुम्ही त्याला उमेदवारी द्या. आणि मग चौथ्या दिवशी तो साहेबांनी त्याला तिथं पाठवला उद्धव ठाकरेकडे आणि प्रवेश केला. का तर उद्धवच्या गटाला तिकीट जाते म्हणणं तर उमेदवार पाहिजे म्हणून त्याला प्रवेश करायला लागला.
50-50, 60-60 वर्ष एका निष्ठेने एका पक्षात काम केलं, आता जे इकडं जा तिकीट नाही मिळालं का दुसऱ्या पक्षात होत्या दुसऱ्या उमेदवारी, ह्याच्याकडे तुम्ही कसं पाहता? हे चांगलं वाटतं का तुम्हाला?
नाही, आम्हाला हे चांगलं वाटत नाही.
हे जे राजकारण आहे ना, तात्पुरतं सॅटिस्फॅक्ट, ज्याला काय म्हणतो सॅटिस्फॅक्शन, शॉर्ट टाइम पुरतं समाधानी राहायचं. चला बुवा खुर्ची मिळाली, 5 वर्षात आपल्याला माल गोळा करते. त्या सगळ्यांचा हल्ली मालाकडे लक्ष जास्त आहे की सत्ता आली की पैसा गोळा करणं.
म्हणजे आत्ता पूर्वीच्या निवडणुका ह्या समाजसेवेसाठी व्हायच्या किंवा लोकांच्या कामासाठी व्हायच्या.
हो, अच्छा
तुमचं आता असं मत आहे का की आत्ताच्या निवडणुका फक्त माल गोळा करण्यासाठी जातात?
आहे ना, परिस्थितीच तशी आहे. तुम्ही बघा ना, आज हे 9 राष्ट्रवादीचे आमदार भाजपने फोडले आणि त्यांना मंत्रिपद दिली. आणि या सगळ्यांच्यावर मोदी साहेबांनी एक 8 दिवस अगोदर जाहीर केलं होतं की राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सिंचन क्षेत्रामध्ये कोट्यवधी रुपयाचा भ्रष्टाचार आहे. कोण म्हटलं? स्वतः पंतप्रधान देशाचा तो बोलतोय की हे भ्रष्टाचारी लोक आहेत, राष्ट्रवादीचे लुटारू लोक आहेत, याच्यावर ईडीची नोटीस जाईल, यांची इन्क्वायरी होतील. आणि 8 दिवसात बघतोय तर हे सगळे भाजपमध्ये झाले क्लीन चिट. म्हणजे एक धुलाई मशीन ज्याला म्हणतात क्लीन चिटची, त्यात भाजपकडे, काँग्रेसकडे नाही.
तुम्ही म्हणता भाजपकडे धुलाई मशीन आहे, पण मावळ तालुक्यामध्ये मात्र पैलवान चंद्रकांत सातकरांचं भाजपच्या चौकाशी एक चांगलं नातं आहे, चांगले संबंध आहेत.
हां,
काय ते काय वेगळं का गणित?
याचं सांगतो, याचं असं परिस्थिती की तुमचा आमचा वैचारिक मतभेद आहे, वैचारिक आहेत. आम्हाला असं वाटतं व धर्मनिरपेक्षता, सर्व धर्म समभाव हे काँग्रेसची मेन प्रिन्सिपल. काँग्रेसनं देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं. महात्मा गांधीनं काँग्रेससाठी चले जावची घोषणा केली, यात कोणी ब्रिटिशांना हाकललं गेलं. 129 जगातल्या देशात महात्मा गांधीचे पुतळे. मग महात्मा गांधीचे आयुष्यात्मक मार्गाने, सर्वधर्म समभाव मार्गाने, धर्मनिरपेक्ष तत्वाने जी काही वाटचाल महात्मा गांधींनी केली त्याच्यात भारताला स्वातंत्र्य मिळालं. मग ही विचारधारा आम्हाला आवडली म्हणून आम्ही काँग्रेसमध्ये.
तुम्ही मगाशी म्हटलं की आम्हाला विधानसभेची जागा तुमच्या बोलण्यातून आलं की आम्हाला मिळणार आहे मावळची. आज तालुक्यामध्ये तुमचा कुठल्या एखादा नगरसेवक पण आता दिसत नाही, कुठल्या पंचायत समिती सदस्य नाही आहेत, मग तुम्हाला आता शरद पवार गट जागा देईल का काँग्रेसला लढण्यासाठी?
सांगतो तुम्हाला मी, नगरसेवक किंवा उमेदवार याच्यापेक्षा मतदान जे तालुक्यात झालेलं आहे, मतदान ते मतदान नाही म्हटलं तरी ह्या तालुक्यात काँग्रेसचं जास्त आहे. उदाहरणार्थ लोणावळ्यात एक सुद्धा उमेदवार राष्ट्रवादीचा नाही आणि आता राष्ट्रवादी एकत्र असताना पॉवरफुल होती तरी काँग्रेस बरोबरीला होती. त्या काळात मला मिळालेली मतं 29,600 काँग्रेस आणि राष्ट्रवादी एकत्र असताना त्यांना मिळालेली मतं 30,200 आणि क्रॉस वोटिंगमध्ये बाद मतं झाली काँग्रेसची 9,000. म्हणजे चुकून अशोक मळ उभे होते राष्ट्रवादीतर्फे, 99ची घटना. लोकांनी काय केलं आपल्या तालुक्यातल्या त्यावेळेस, आता नावं सांगत नाही, आमचे दादा पण त्याच्यात आहे, ज्ञानबा ठाकर पण त्याच्यात आहे, की एक मत पैलवानच्या पंजाला द्या आणि एक मत अशोक मळाला घड्याळाला द्या. 17 गावं अशी निघाली की वर पंजाब शिका खाली घड्याळ शिका, घड्याळाची पत्रिका वेगळी होती, पण आपल्या ग्रामीण भागातल्या लोकांना, अशिक्षित लोकांना काही कळलं नाही. त्यांनी वर पंजा खाली घड्याळ, पंजा घड्याळ, मतमोजणीला हे होती. 9,000 मध्ये क्रॉस वोटिंग बाद निघाली. मग आता हे 29,600 9,000 मतं जास्त कोणाची? आणि राष्ट्रवादीला तिकीट घ्यायला राष्ट्रवादी एकत्र असताना मदन बापना पडतोय, माऊली दाभाडे पडतोय, कृष्णराव भेगडे पडतात, बापू भेगडे पडतोय, आणि मग राष्ट्रवादीची ताकद मोठी कशी या तालुक्यात?
नाही, आता तर राष्ट्रवादीचा आमदार मोठ्या मताधिक्याने आलेला आहे, तुम्हाला माहिती आहे.
आता त्यांच्यात दोन गट झाले, शरद पवार गट वेगळा, तो आता ते मतं धरायची नाही.
शरद पवार गटामध्ये आज उघड उघड कोणी नाही.
एक मिनिट, मदन बापना आहे ज्येष्ठ नेता, कृष्णराव भेगडे तिकडे आहे, मी तिकडे आहे. आम्ही काय कमकुवतच का एवढं की आमच्या मागे लोक येणार नाही, त्यांना साथ देणार नाही. जिकडे नेते आहेत ना तिकडे लोक जातात आपोआप. लोक जास्त काळ सत्तेत एखाद्या पार्टी राहिली लोक आणतात. आता बीजेपीचं 10 वर्ष राजकीय परिस्थिती पाहिल्यानंतर आता अनेक ते उदाहरणं आहेत, ते म्हणजे नोटाबंदीचा विषय आहे, 15 लाख रुपये देतो आम्ही कर्मचाऱ्यांना. काँग्रेसने 60 वर्षात काय केलं, लोकांचं मिसगाईड करून सत्ता मिळवली. पण 60 वर्षात काँग्रेसने जे काय हे मिळवलं, स्वातंत्र्य मिळवलं 1947-50 साली, त्यावेळेस बीजेपीचे लोक नव्हते, होते का RSSचे लोक? म्हणजे काँग्रेसने सत्ता मिळवली, भारत अखंड राहावं, इंदिरा गांधींनी बलिदान झालं, राजीव गांधीचं बलिदान झालं, यांचं कोणाचं बलिदान झालं देशासाठी?
आता कार्यकर्ते द्विधा मनस्थितीत आहेत सगळीकडे.
नाही, आता द्विधा मनस्थितीत असले तरी सुद्धा लोकांना बदल हवा आहे. आता ह्या मावळात विधानसभेतही बदल हवा, पार्लमेंटमध्ये बदल हवा. लोक काय म्हणतात, बाबा अन्य 10 वर्ष होते, आता हा नवीन पोरगा आलाय, महापौर होता, स्टँडिंग कमिटीचा चेअरमन होता, नगरसेवक होता, त्याचा बाप महापौर होता पिंपरी चिंचवडचा पहिला, त्या हॉटेलकडे वाढले. पण चांगल्या घराण्यातला एखादा मुलगा आहे, निष्कलंक आहे, चारित्र्यवान आहे, पहिल्यांदाच उभं राहतोय, त्याला संधी द्या. लोकांचा कौल तयार झाला त्याच्या बाजूने. आता हा कौल जर आम्ही फिरवायचं ठरवलं जमणार नाही, लोक ऐकणार नाही. पूर्वी जसा खेडेगावामध्ये ढोल लेझिम लावून बापना आला मिरवणूक काढा म्हणजे पहिल्यांदा मतं मिळणार नाही, हा प्रचाराचा काळ आता संपला मीडियामुळे. आणि आता लोक एवढे हुशार झाले की पूर्वी खेडेगावामध्ये मॅट्रिक झालेला पोरगा मिळत नव्हता. आता मी जर कुठे गेलो, चला यशाला ग्रॅज्युएट, डबल ग्रॅज्युएट, वकील.
आता तुमची लढत, तुम्ही पहिल्याने भाषेत बोललात, आता तुमची लढत तुम्ही बोलले तुम्ही स्वतः आहेत, मदन शेठचे बाप नाहीत, कृष्णराजू भेगडे आहेत, वयस्कर नेते आहेत की खेड्यापाड्यात गावागावात जाऊन प्रचार करणं शक्य नाही, तुम्ही तुमच्या परीने प्रयत्न करता.
हां हां हो
परंतु तुमची आता जी ही लढत आहे ती या तरुण पिढीतल्या सगळ्या मोठ्या
हां तरुणांच्या हातात आहे.
नेत्यांशी लढत आहे.
हां
या लढतीत तुम्ही मावळमधून पुढे जाणार का?
कुठं
मावळमध्ये आता तुमच्या विरोधात जे आहेत माजी मंत्री आहेत, विद्यमान आमदार आहेत, बापूसाहेब भेगडे आहेत, असे अनेक लोक आहेत.
हां हां
आणि तुम्ही इकडं जी नावं घेतली ती नावं किंवा कृष्णराव भेगडे असतील, तुम्ही चंद्रकांतजी सातकर असाल आणि मदन शेटजी बापना असाल, तर एक वयस्कर आणि युवक अशी लढाई, मग याच्यामध्ये जर तुम्ही मतदानात पुढे जाणार का?
नाही, कृष्ण हां मदन बाप याच्याकडे योग आहेत
तुमच्या पाठीमागे युवकांची लाटे, छुपी लाटे दिसून येत नाही.
आहेत ना योग, हो योग आहेत आमच्याकडं. आता काल आम्ही मिटिंग घेतली, 250-300 कार्यकर्ते गोळा. आम्ही वडगावला भव्य ऑफिस काढले.
ह्या लोकसभेच्या निवडणुकीतून तुम्ही आगामी विधानसभेची तयारीत आहे का काँग्रेस?
आम्ही घरात कसं बसू? आमच्या पक्षाला 99 पासून 2 काँग्रेस झाल्यानंतर आमच्या पक्षाला संधी मिळाली नाही आमदार होण्याची. माझी संधी भेगडेंच्यामुळे दोघे तुल्यबळ कॅन्डिडेट, मतं डिवाईड झाली म्हणून गेली. त्याच्या अगोदर सगळ्या राष्ट्रवादीच्या आमदारांना आम्ही मदत केली, एकही निवडून आलं नाही. शेवटी उसना घेतला शेळके, उसनाच आहे, मूळचा तो RSSचा, भाजपचा, त्याला इकडे घेऊन त्याला तिकीट देऊन सगळे गट तट पक्ष एकत्र आले आणि त्याला निवडून आलं. आज परिस्थिती तालुक्यात नाही सुनीलची.
आज कोणाची परिस्थिती चांगली?
आज परिस्थिती महाराष्ट्र विकास आघाडी ही एक नंबरला महाराष्ट्रात आहे. पवार साहेबांनी स्वतः सांगितलं 15 खासदार अपोजिशन पार्टीचे येतील BJPचे, उरलेले 32-33 महाराष्ट्र विकास आघाडी महाराष्ट्रामध्ये. एका नेत्याचा अंदाज आहे माझ्यापेक्षा, त्यांच्याकडे रिपोर्ट असतात ना सगळे.
राजकारण आतापर्यंत राजकारण करत असताना काँग्रेसच्या नेते मंडळीशी तुमचे चांगले संबंध आहेत, परंतु तुम्हाला बीजेपीचा एखादा चांगला आवडणारा नेता कोणी आतापर्यंतच्या तुमच्या राजकीय जीवनाच्या प्रवासामध्ये?
हां, नाही, मग दिगंबर भेगडे सारखा आमदार या तालुक्यात होणे नाही. फितुरी करणार अजिबात नाही, कोणशी प्रवृत्ती अजिबात नाही. आणि निवडणुकीपुरतं पक्षाचा वापर करायचा आणि निवडणूक संपल्यानंतर ऑल तालुक्याचा मी आमदार, मग काँग्रेस असो, शिवसेना असो, या असो, पण निवडणुकीपुरतं मी पक्षाचा वापर करेन, पण निवडून आल्यानंतर मी तालुक्याचा नेता म्हणून, अख्ख्या तालुक्याचा एक नंबरचा नागरिक म्हणून मी सगळ्यांची कामं करणार, ही भूमिका धरून चालणार एकमेव दिगंबर भेगडे. आणि तो कोणाला भांडणं लावत नव्हता. मग याला पोलीस पाटील करा, नका करू, काय याला सरपंच करा, असलं कधीही त्यांनी इंटरफिअरेशन केलं. पण हे आताचे आमदार सगळ्यात ग्रामपंचायतीत डोकं घालतील, पोलीस पाटलात डोकं घालतील, कुठं जमिनीत कुणाचा व्यवहार पाण्यात चालला तिथे डोकं घालतील, असं दिगंबर भेगडे नव्हतं.
तुमच्यावर एक असा एक आरोप होते की सातकर भाऊंचा निर्णय हा भाजपासाठी मावळ तालुक्यातला चांगला असतो, भाजपासाठी फॉर असतो, असं पाठीमागून लोक आरोप करतात आणि तुम्ही तर काँग्रेसचं काम निष्ठेने करता, त्याच्याकडे काय पाहता तुम्ही?
हां, नाही, एक मिनिट सांगतो तुम्हाला, खरी परिस्थिती असं बोललो तर काय वाईट. रूपलेखा ढोरे आमदार होणार, आम्हाला दिसतंय मदन महापनाच्या विरोधात निगेटिव्ह लाट आहे. एकदा जसं समुद्राला भरती आणि ओटी असते ना, तशी कुठल्याही आमदाराला, खासदाराला, पक्षाला भरती पण आहे आणि ओटी पण आहे. मदन महापनाला ओटी होती आणि रूपलेखा ढोरेला भाजपच्या वतीने भरती होती, आणि म्हणून आम्ही जाहीर केलं होतं की यावेळेस रूपलेखा ढोरे आमदार होणार झाले. मी याचंही जाहीर केलं होतं सुनील शेळकेचं अगोदर की हाच आमदार होईल म्हणून. परिस्थिती पाहून सगळं.
दिगंबर भेगडेला पण तुमचा पाठिंबा होता का त्या काळात?
नाही, पाठिंबा नाही, पण एक चांगला आमदार म्हणून त्यांच्याबद्दल सहानुभूती होती. निवडणुकीमध्ये तुम्ही तुमचं काम करा, माझे मी काम करा, पण मी त्यांना दुःख होत नाही त्यांना.
तुम्ही असं म्हणताय की वाघेरे निवडून येईल, पण वाघेरला मताधिक्य चांगला राहील, पण इथं भाजपचा किंवा दुसरा उमेदवार असता किंवा शिवसेनेचा दुसरा उमेदवार असता तर कोण या ठिकाणी कुणाचं मताधिक्य चांगलं, कोणाला पडलं असतं चांगलं? वाघेरच्या भाजपचा कोण उमेदवार पाहिजे होता इथं तसा
भाजप बाळा भेगडे 100% तो तालुक्यात पुढे राहिला असता. त्यांनी 1 लाखापर्यंत मतं घेतली असती.
तालुक्यामध्ये?
हो, 1 लाख मतं बाळाला पडले, सगळं तरी होतं तरी बाळाला पडले असते.
पिंपरी चिंचवड आहे, उरण आहे,
तालुकाच आपला भरपूर पडला असता.
म्हणजे
काँग्रेसच्या लोकांनी सुद्धा बाळालाच मतं टाकले.
एकीकडे बाळा भेगडेचा पराभव झाला आहे आणि तरी तुम्ही म्हणता की बाळा भेगडेच उमेदवार चांगला चालला असता.
नाही, बीजेपी एक अशी पार्टी आहे, सगळे पक्ष फुटले, बीजेपी फुटली का?
नाही,
कमी आमदार असताना सुद्धा शिंदेचे त्याला मुख्यमंत्री केला भाजपने, 105 आमदार त्यांचे. म्हणजे त्यांच्या कार्यकर्त्यात केवढा मोठा संयम आहे. आणि भाजपचे मंत्री करण्याच्या ऐवजी शिंदेनं हे राष्ट्रवादीचे सगळे भ्रष्टाचारी मंत्री घेतले, भाजपचे कुठे घेतले?
म्हणजे तुम्ही भाजपच्या विरोधात असून भाजपच्या विरोधात काम करून सुद्धा भाजपच्या निष्ठेला मानता आणि भाजपच्या आमदारांना किंवा कार्यकर्त्यांना तुम्ही सन्मान देता की त्यांची त्या ठिकाणी तिथे बरोबर आहेत.
हो, मेजॉरिटी तुमची आहे ना, तुमचा मुख्यमंत्री पाहिजे, शिंदे नाही. तरी देखील नेत्यांचा आदेश मानतात ते, वैशिष्ट्य आहे. एक 40 आमदार आणि 105 आमदार, दुपटीचा तिपटीचा फरक ना, त्याचा मुख्यमंत्री.
फरक असताना देखील
40 आमदार आणि 105 आमदार, त्यांना मंत्रिपद नाहीत, म्हणजे यांना मंत्रिपद. भ्रष्टाचार करून <laughs> भ्रष्टाचारामुळे त्यांना मंत्रिपद ना, हे भाजपच्या लोकांना मान्य नाही आहे, नाराज आहेत सगळे. पण आदेश, आदेश.
तुमच्याशी भावना व्यक्त करतात.
<laughs>
तालुक्याच्या राजकारणामध्ये निवडणुकीमध्ये जास्त त्यांनी काम केलं पाहिजे. अगदी 50 वर्षाचा इतिहास सातकर साहेबांनी आपल्यासमोर मांडलेला आहे की त्यांची एक भावना आहे की काँग्रेस हा मूळचा समवाय विचाराचा पक्ष आहे आणि भाजप हा पक्ष अगदी फक्त ह्याच्या तत्वाचा आहे, जाती तत्वाचा पक्ष आहे, असा त्यांनी भाजपवर आरोप केला आहे. परंतु जिथे राष्ट्रवादी काँग्रेसचं चुकलं जाते तिथे त्यांनी त्यांच्यावर देखील आरोप केले आहेत. चांगले व्यक्ती म्हणून मावळचे आमदार, माजी आमदार दिगंबर भेगडे यांना देखील पसंती त्यांनी दिलेली आहे. छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आमदारांनी आणि खासदारांनी लक्ष नाही घातलं पाहिजे असं त्यांचं ठाम मत, त्यांनी ती भूमिका आपल्यापुढं व्यक्त केली आहे. यातूनच आत्ताच्या राजकारणाने एक आदर्श घ्यावा असं त्यांच्याकडनं आपल्याला सूचित करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी आपण आमच्या या न्यूज पोर्टल चॅनलमध्ये वेळ दिला त्याबद्दल मी आपला धन्यवाद व्यक्त करतो.